फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी आणि माझी फॅमिली. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन नऊवारी आणि त्या मेकअप वगैरे करून दाखवणार आहे, तर तुम्ही बघा.
तर बघा, आता मी मुलीचा आता वेणी घालायला सुरुवात केलेली आहे. मी चालू केलेली आहे, चुटक्याची वेणी घालणार आहे. वाकडा भांग काढलेला आहे आणि वन साईड आता सुरू केलेला आहे चुटक्याची वेणी घालायला. एकदम क्लीन असे बटा घेऊन छान चुटक्याची वेणी घालायची, ते आपली एकदम छान दिसली पाहिजे. तर मी घालून घेत आहे आता चुटक्याची वेणी. त्याच्यानंतर हे झाल्याच्यानंतर त्याला शेवटी लब्बर लावून घेते, कारण का तो सुटू नये म्हणून. मग नंतर आता दुसऱ्या साईडनं पण घालून घेऊया आपण. तशीच वेणी घालून घ्यायची आहे दुसऱ्या साईडनं पण. तर बघू शकता तुम्ही, आता घालत आहे मी वेणी. छोटे छोटे बट घेऊन छान एकदम मस्त अशी वेणी घालून घ्यायची आहे आणि पूर्ण छान बारीक वेणी घालून नंतर आपण रबर लावून घेऊया. तर बघू शकता, वन साईड आपली एक वेणी घालून झालेली आहे. मी आता दुसऱ्या साईडनं पण घालून घेत आहे. तशीच चुटक्याची वेणी घालून घ्यायची आहे, एकदम मस्त अशी क्लिअर. बघू शकता तुम्ही किती छान येत आहे वेणी, एकदम मस्त झालं. आता बारीक करून नंतर शेवटी लबर लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आता वेणी घालून झाली आहे. आता मी पोनीटेल घालून घेत आहे लब्बर बँड लावून. एकदम मस्त अशी हाय पोनीटेल घालायची आहे. ते घालून झाल्याच्या नंतर आपण या आंबाडा तयार करूया. एकदम मस्त असं पोनीटेल घालून घ्यायची आहे उंच, कारण का आपला आंबाडाही खूप छान व्यवस्थित दिसेल, एकदम मोठा. कारण का तर केस खूप छोटे होते, तर मी ट्राय करत होते असंच रबर बँड लावून आंबाडा घालण्यासाठी, पण ते येत नव्हता. 2-3 वेळेस ट्राय केले, पण नंतर मला आयडिया आली, पण ते पण तुम्हाला दाखवणार आहे आता मी काय आयडिया केली आहे ते. एकदम छोट्या केसांना मस्त असं मोठं आंबाडा कसा तयार करायचा आहे ते दाखवते तुम्हाला. तर मी रबर बँड लावून घेतलं होतं, पण ते येत नव्हतं, एकदम छोटा आंबाडा दिसत होता. मग त्याच्यामुळं मग मी दुसरी एक आयडिया केली, तेही दाखवते तुम्हाला काय आयडिया केली आहे ते.
तर मी तुम्हाला एक याच्यामध्ये एक टिप्स सांगणार आहे, ज्याचे जे लहान केस असतील ना त्यांच्यासाठी. तर मी इथे एक रुमाल घेतलेला आहे आणि हा छोटासा पेपर घेतला आहे. याच्यापासून आपण एक खूप छान बन बनवू शकतो, आंबाडा बनवून घेऊया. तर चला तर मी तुम्हाला दाखवते.
तर रुमालीची अशी घडी करून घेऊयात आपण. नंतर एकदम सेंटरमध्ये ठेवायचा आहे आणि हा पेपरसुद्धा असं गुंडाळून घेऊया. तर आंबाडा बनवण्यासाठी हा तयार झालेला आहे. मी तुम्हाला छोट्या केसाला लावून दाखवते आता.
बघू शकता, तर मी हे बनवलेलं आहे रुमालीपासून. आता आपण मस्त असं शेवटच्या टोकापासून केसाच्या राऊंड करत वर घेऊन जाऊया, राऊंड राऊंड करत आणि एकदम व्यवस्थित असं राऊंड करत वर न्यायचे आहेत केस पूर्ण. मग नंतर एकदम असं खाली सरकवत आपल्याला रुमालीची एक गाठ मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे जेणेकरून आपला आंबाडा सुटणार नाही. नंतर जी रुमाल आहे ते पूर्ण आतमध्ये लोटायची आहे आणि नंतर साईडचे केस राऊंड कलर खाली आणायचे आहेत. बघू शकता तुम्ही, तर आपला आंबाडा असा तयार होतो. त्याला सेट करून घ्यायचं व्यवस्थित पूर्ण केस आणि जिथे आपल्याला कमी काही वाटत असेल तर ते केस व्यवस्थित बरोबर करून you pin लावून घ्यायची आहे, कारण तर आपला आंबाडा बिलकुल हलणारसुद्धा नाही, एकदम टाईट असा तयार होईल. जिथे राहिलेले आहेत केस ते व्यवस्थित राऊंड करून घेऊया. पूर्ण आपला आंबाडा एकदम सुंदर दिसेल. बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या आणि एकदम लवकर आपला आंबाडा रेडी झालेला आहे. तर मी याला डेकोरेशन करून दाखवते तुम्हाला.
बघू शकता मी अशी हे छान पेंडल लावून घेतलेला आहे, मस्त दिसते. तर मी आता तुम्हाला मेकअप करून दाखवत आहे. हेअरस्टाईल झालेली आहे, मी आता मेकअप करून दाखवते. हे काय म्हणजे पावडर आणि आयलाइनर आणि मस्कारा वगैरे यूज केली आहे. तर आपण हे दाखवते.
तर आता मी आयब्रो करत आहे, व्यवस्थित करून घेते आयब्रो. काय?
खोल, डोळे खोला. कसं करायला लागलं? थांब, थांब. हातातच ठेव, वाळून जाते. बघू शकता, हा लुक मी तयार केला आहे. नऊवारी घातली आणि मेकअप आणि हेअरस्टाईल कशी वाटली तुम्हाला ते सांगा मला. माझ्याकडं हार वगैरे नव्हते म्हणून मी लावले नाही. तुम्ही ह्या आंबाड्याला राऊंड हार लावणार तर खूप सुंदर दिसणार आहे, एकदम मस्त. बघू शकता तुम्ही. कसा वाटला ते सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.
तोपर्यंत
बाय बाय.
भेटूया उद्या च्या व्हिडिओमध्ये.